नमस्कार, मी पुष्पा, स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बटाट्याची उपवासाची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे बटाटे आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता वाटणासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या दोन्हीचा आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेणार आहोत. इथे चवीनुसार मीठही घेतलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने आपल्याला खोबरं आणि मिरची बारीक करून घ्यायचं आहे. मिरची तुमच्या आवडीने घ्या, कमी जास्त. आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तूप टाकणार आहे. मी तुपामध्ये भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही तेलामध्येही भाजी बनवू शकता. तूप गरम झालेलं आहे, तर आपण वाटण केलेले आहे ना, ते आपण टाकून घेऊया त्यामध्ये आणि खूप तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्हाला जर खोबरं आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणेही घेऊ शकता. फक्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर तो शेंगदाण्याचा कूट नंतर टाकायचा आहे. पण मला खोबऱ्याचीच भाजी खूप आवडते म्हणून मी खोबरं टाकून भाजी बनवते. तर आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित परतून द्यायचा आहे मसाला. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया, कारण मीठ मसाल्यामध्येच टाकायचं आहे, म्हणजे सगळीकडे मीठ लागतं. बटाटे टाकल्यानंतर मीठ टाकल्यानंतर ते फक्त एका बटाट्याला लागतं, तर दुसऱ्या बटाट्याला लागत नाही, म्हणून मसाल्यामध्येच मीठ टाकून घ्या. मीठ आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. आता आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते त्यामध्ये टाकूयात आणि मसाला आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, कारण भाजी झटपट बनते. ही भाजी जरा झणझणीतच करा, कारण झणझणीत भाजीची छान लागते खाण्यासाठी. 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात आपण. 5 मिनिट झालेले आहे, तर आपण बघूया. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.